हॅलो फ्रेंड्स, वयाच्या अगोदरच जर केस पांढरे होत असतील आणि ते आपल्याला कलर करायचे आहेत तर त्यासाठी आज आपण खास अशी रेमेडी पाहणार आहोत. जबरदस्त आणि पॉवरफुल ही रेमेडी आहे. ही रेमेडी करून तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला इतका सुंदर रिझल्ट येणार आहे की तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. पांढऱ्या केसांनी तुम्ही सुद्धा परेशान झालेला आहात किंवा मग तुम्हाला वाटत असेल की आपले हे केस पांढरे होऊ नयेत, तर हे रेमेडी तुम्ही केसांवरती अप्लाय करू आपल्या केसांना नॅचरल कलर येणार आहे. त्याचबरोबर आपल्या केसांची मुळं मजबूत बनवून केसांचं गळणंसुद्धा थांबणार आहे. त्याचबरोबर आपले केस स्ट्रॉंग होणार आहेत, हेल्दी होणार आहेत, केसांची वाढ होण्यास मदत होणार आहे. तर हे रेमेडी आहे तरी काय, चला तर मग रेमेडीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पहिला घटक घालायचा आहे तो आहे मेहंदी. तर ही मेहंदी मी ऑनलाईन मागवलेली आहे. तुमच्याकडे जे मेहंदी आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. दोन ते तीन चमचे आपल्याला इथं मेहंदी पावडर घ्यायची आहे. त्यानंतर इथं मी नुपूरची मेहंदी घातलेली आहे. तर नुपूरच्या मेहंदीनं कलर छान येतो. इथं मी नुपूरची मेहंदी घेतलेली आहे आणि दोन्हीही मेहंदी मी इथं मिक्स करत आहे. तर नुपूरची मेहंदी आपल्या केसांना चमकही देते आणि छान कलर देते, त्यासाठी इथं आपल्याला नुपूर घ्यायची आहे. आता यामध्ये दुसरा घटक आपल्याला घालायचा आहे आणि तो आहे रतनज्योत पावडर. तर रतनज्योत पावडर आपल्या केसी खूपच फायदेशीर आहे. आपल्याला हे ऑनलाईन किंवा मग मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा मग मार्केटमधून सुद्धा तुम्ही आणून घेऊ शकता. याच्याने खूप सुंदर रिझल्ट येतो आणि आपले केस सुंदर, दाट, मजबूत आणि हेल्दी होण्यासही मदत होते. दोन ते तीन चमचे आपल्याला इथं रतनज्योत पावडर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आवळा पावडर. तर आवळा पावडर आपल्या केसांना नॅचरल काळा कलर देतो, त्यासाठी इथं तुम्ही दोन ते तीन चमचे आवळा पावडर घालू शकता. तर इथं मी दोन चमचे आवळा पावडर घेतलेले आहे. आता ही मेहंदी भरपूर झालेली आहे आपल्या केसांना लावण्यासाठी. आता हे आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला फक्त नॉर्मल पाणी घालून हे मेहंदी भिजवायची आहे. केसांसाठी आवळा अतिशय उपयोगी ठरतो. आवळ्यामध्ये खूप पोषक तत्वे असतात आणि त्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपल्या केसांचं गळणं थांबतं आणि केस आपले मजबूत होऊन दाट होण्यास मदत होते. त्याचबरोबर केस आपले काळे होण्यासही मदत होते. आपले पांढरे झालेले केस काळे करण्यास मदत करते. तसंच जर आवळ्याचा वापर आपण आठवड्यातून एक वेळा तरी नक्की केला पाहिजे, कारण आपले केस आवळ्यामुळं दाट, मजबूत आणि काळे होण्यास मदत होते. त्यासाठी इथं आपल्याला आवळा पावडर थोडीशी जास्त घालायची आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचं स्मूथ असं आपल्याला पेस्ट त्याला जर केस कायमचे काळे करायचे असतील तर यामध्ये आपल्याला रतनज्योत पावडर घातलीच पाहिजे. रतनज्योत पावडरमध्ये आपले केस नॅचरली काळे करण्याचे भरपूर असे प्रॉपर्टीज असतात आणि ते आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करण्याचं काम करते. रतनज्योत पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुण असतात आणि ते आपल्या केसांसाठीच नाही तर ते त्वचेसाठी सुद्धा तितकेच फायदेशीर आहेत. केसातील ओलावा टिकवून ठेवण्याचं काम रतनज्योत पावडर करत असते. केसांची चमक कायम टिकून राहते. त्याचबरोबर केस आपले दाट आणि लांब होण्यास सुद्धा मदत होते. आपले केस गळत असतील, तुटत असतील तर ते सुद्धा बंद होतात.
रतनजोत पावडरचे खूप सारे असे गुणधर्म आहेत. तसेच रतनजोत पावडरमध्ये भरपूर असे पोषक तत्व असतात आणि आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करण्याचं काम करतात. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे कॉफी पावडर. तर तुम्ही इथं एक चमचासुद्धा कॉफी पावडर घालू शकता, कारण कॉफीने आपल्या केसांना खूप सुंदर असा नॅचरल कलर येतो आणि त्याचबरोबर केस आपले सिल्की शाईन होतात, केसांवरती छान चमक येते आणि केस आपले काळे होण्यासही मदत होते. कॉफीचे खूप सारे असे गुणधर्म आहेत जे की आपल्या केसांना उपयोगी पडतात. तर कॉफी इथं तुम्ही भरपूर घालू शकता. कॉफी घातल्यानंतर आपल्याला छान हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी. रात्रभर तुम्ही असंच ठेवून देऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी केसांवरती अप्लाय करू शकता. आता आता दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आपण जे मेहंदी भिजवलेली आहे त्याला अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि हा जो कलर आहे तोच आपल्या केसांना काळं करणार आहे. आपण जे हे मेहंदी भिजवलेली आहे यामध्ये नॅचरल असे घटक घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही. तुम्ही आठवड्यातून एक वेळा अशा पद्धतीनं मेहंदी भिजवून केसांवरती अप्लाय करा, खूप सुंदर असा तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तुमचे पांढरे झालेले केस हळूहळू काळे केस व्हायला मदत होणार आहे. ती केसांवरती कशा पद्धतीने अप्लाय करायची हे आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचेत आणि त्यानंतरच आपण हे केसांवरती अप्लाय करायचे. जर तुमच्या केसांना तेल असेल तर काळा कलर त्याला चढणार नाही, त्यासाठी आपल्याला शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच केसांवरती लावून घ्यायचं आहे. केसांवरती लावल्यानंतर दोन ते तीन तास आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. संध्याकाळच्या वेळी आपल्याला काय करायचं आहे, तेल लावून छान मालिश करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा आहे. शक्यतो गरम पाण्याचा वापर टाळा, कारण गरम पाण्याने सुद्धा आपल्या केसांचा कलर जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला इथं नॉर्मल पाणीच घ्यायचं आहे. अतिशय सुंदर अशी रेमेडी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा शंभर टक्के खात्रीशी ही रेमेडी आहे आणि तुम्हाला खूप सुंदर याचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. आपण आठवड्यातून एक वेळा मेहंदी तर लावतोच, पण मेहंदीमध्ये असे छोटे छोटे घटक घातले तर त्यापासून आपल्या केसांना खूप छान फायदा होतो आणि त्याचबरोबर आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे, दाट, मजबूत होण्यासही मदत होते. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्र मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.